कमलाकर मामा, कमलाकर काका, मामा काय असेल तो
हा.
अजून.
हा.
बघा आले, जास्ती अशी नेतील बुरवाला. केदार काय करते?
बाजूला बिट्ट्याची जग.
मोरया.
मंगलवरती.
मोरया.
पुढच्या वर्षी.
तर नमस्कार मित्रांनो, तर तुमचा पुन्हा एकदा स्वागत आहे कोळी किंग ब्लॉग्स. तर मी Tejas Patil आजचा ब्लॉग घेऊन आलोय. म्हणजे म्हणजे आपला गणपती जो आगमन होता तो आपल्याला भेटला नाही दाखवायला, तर डायरेक्ट विसर्जनच दाखवतो तुम्हाला. तो भेटला ना, म्हणजे थोडा मुंबईला होतो, बाहेर होतो मोबाईलच्या कारणामुळे. चला येत ब्लॉग दाखवतो तुम्हाला तिथं गेलेले. मी आणि प्रथम आहे. प्रथम काय बोलतोय? चला विसर्जन बघा, तिथंच आहे. हे बघा पोरं आपली, तुम्हाला दाखवतो नंतर. चला बघा मित्रांनो, मधले आमचा राजा म्हणून काय बोलतोय?
हाय.
तर जाऊ दे. गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, काय चुकला बिकला असं तर माफ कर रे बाबा, मला मला माफ कर. माझी बायको पोरग येऊ दे.
बोले गणपती बाप्पा जाऊ दे.
मोरया.
ही नेते जाया
काय नाही तर काय वरी नाही मग तिथे पुढे.
जाऊ दे. हा चला मित्रांनो, बघा तो बघा, आत्ता बुडवली त्यांनी वाटत, आता दुसरी पण नेईल.
ये ही पण घे.
इथेच दे.
गणपती बाप्पा.
मोरया.
काय मूर्ती आम्ही तो वरी ना तुला त्याला बोलला.
याला रे, चल जाऊ दे. बसून राहा, बसून राहा, बसून राहा, आम्हाला बॅलन्स आहे वडीवर. जाऊ दे बोल्या.
माझ्या जिंदगीत 40 वर्षाच्या जिंदगीत पहिल्यांदा उडीत बसलो.
काय
40 वर्षाच्या जिंदगीत पहिल्यांदा उडीत बसलोय. गणपती बाप्पा.
मोरया.
ही मला शूटिंग पाठवा.
हा चला मित्रांनो, आता बघितला थोडासा विसर्जन. आता जाऊ तिकडं, तिकडं नेम पोरं आहेत आपली, तिथं पण जाऊ.
ए पुढे बघ, पुढे बघ.
नीट जरा यार.
हे माती घे.
चल बघा मित्रांनो, 3 थरांची सलामी आता चौथा गेला, झाली 4 तर. चला मित्रांनो बघा, गणपती बाप्पा.
हॅलो गाईज, उंदीर मामा की जय. अजय
दीपका काय बोलते? दीपका
हा, आता आम्ही विसर्जन दरवर्षी करतो. आम्ही पुरं आमची
जवळ आहे.
पुरं आणि कमलाकर भोईर शेलार, कमलाकर शेलार.
शेलार शेलार
यानंतर दोन शब्द आमचा कमलाकर शेलार बोलला.
ठेवले का वाचून काय ना बाई.
कमलाकर मामा, कमलाकर काका, मामा काय असेल तो
हा
अजून.
हा.
अरे गणपती गणपती गणपती.
गणपती आलेत मित्रांनो, तुम्हाला दाखवतो इथली पण जराशी.
पहिले गणपती गणपती गणपती
बघा आलेत, आस्ते आस्ते नेतील बुरवाला. <laughs> कमलाकर आजू मामा नाही. गणपती बाप्पा
दोन शब्द.
ए घे मस्ती नाही घे.
दरवर्षी विसर्जन,
दादा मी व्हिडिओ काढतो वर्षी.
आवाज बोला.
दरवर्षी विसर्जन करतो आम्ही. आमचे पोरांचा मोबाईल असा असतो विसर्जन, आम्ही कधी कोणते पैसे घेत नाही आणि आमची देवीची कृपा आहे आणि कोणीश्वर भगवंताची कृपा आहे. कधी आमच्या पोरांना कधी लागत नाही आणि कधी होणार पण नाही, कारण भगवंताची कृपा आहे.
जाऊ दे
ए शब्द भारी मारले. ए शब्द भारी मारले.
मित्रांनो, जास्ती मिनिटाचा ब्लॉग नाही होणार आहे, म्हणजे 8 5 6 7 जास्ती मिनिटाचा नाही होणार, चार्जिंग कमी आहे. काय बोलते
जास्ती मिनिटं 500.
केदार, काय करते?
मी काय म्हणतो ऐक ना.
इतने बितने चार. ए बोलिया. ओय ए थांबू इथलं घे. दोन शब्द भारी मारले. जा वडी टाक जा. ये थांब तुझ्या आईजात. ये गौतम झाली.
चला मित्रांनो, आपण त्या साईडला जाऊ, गणपती बघू आपण कसं आहे. इथं बघला फोनाचा धोका आहे, कारवानी आहे म्हणून टाकला नाही पाण्यात, नाही तर टाकला असता.
मी कोण तुझ्या आई?
चला जाऊ आपण तिथंच. काय बोलते देवरा?
दोन शब्द भारी मारले रे.
हा एक नंबर मारले दीपाकडे. चला आपण भेटू तिथंच. बघा मित्रांनो, अजूनपर्यंत मूर्त्या चालूच आहेत, आरती पण चालू आहे. बघा गावातली पोरं असतात तिथं भरपूर. चालते बघा लाईन टू लाईन. काय बोलते?
गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी.
मोरया मोरया. लवकर या. बघा किती छान मूर्ती आहे. मनोज काका काय बोलते?
सबस्क्राईब करूया आपण.
बस.
5 दिवसाला पण या.
हा 5 दिवसाला पण या.
आणि 15 ना 10व्या दिवसाला या.
हा ते तर आहेच. बघत राहा मित्रांनो, असते चार्जिंग असली तर दाखवेल, नाही तर नाही.
काय?
काय बोलते?
कडक वाटतं एकदम.
आत्ताशी 1.5 दिवसात आलाय, 5 दिवसाच्या याला मजा.
माझ्या बाई
पुढे बघा मित्रांनो, गणपती रडतोय. काय बोलते? वाजवायला आला नाही तिथून. काय बोलते हो? खालची वरती यायला पाण्यात राहायचं ना तू.
लागलाय पायाला.
सकाळ धरून पाण्या नाही, मग तेच होल. कधी खाली येऊ जा. काय बोलते नेपाळ या. गणपती बाप्पा मोरया. जाऊ दे. बघा मित्रांनो, मूर्त्या अजून चालूच आहेत. 5 6 5 6 असे चालूच आहेत. चल जाऊ दे गणपती बाप्पा. कंटिन्यू राहा बोल, आतमध्ये बघत राहा.
वाट तो येईल बघ घ्यायला.
काय बोलते?
मला त्या भाऊंची मूर्ती होती.
बघा मित्रांनो, मूर्त्या चालूच आहे. नाही बघा अजून एक आली. मित्रांनो, सगळी शेवटी मी 2% चार्जिंग मध्ये काढतोय. आईला वाजून काढा काय. बघा मित्रांनो, खूप छान. आपल्या सोपनदादाची इथं होती मूर्ती. बघा 2-3 वडे. SP काय बोलते SP? याचं पण ब्लॉग चालूच आहे. निघले आता सोम रत्न्या, तुझा पण ब्लॉग चालूच आहे ना? सबस्क्राईब करा याला पण, शुभम पाटील SP. मित्रांनो, मित्राच्या पोरातून शूट करायला लागेल मला असं वाटतंय. <laughs> जाऊ दे, टँगे टँगे हिवाळलाय.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
चला मित्रांनो, आजचा ब्लॉग इथंच एंड करतो मी. बाकीचा 5 दिवसात येईल.